गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद शाळा तारपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मंथन वेलफेअर फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेचे यशस्वी विद्यार्थी यावेळी विशेष सन्मानित करण्यात आले. ही परीक्षा 2 फेब्रुवारी रोजी झाली. या स्पर्धेसाठी शाळेतील एकूण 16 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. इयत्ता तिसरीतील यशप्रीत धरमदास गावित याने 300 पैकी 242 गुण मिळवत तालुक्यात प्रथम, जिल्ह्यात नववा आणि राज्यात तिसरा क्रमांक मिळवून शाळेचे नाव उज्ज्वल केले. तर त्याच इयत्तेतील प्रीत देवीसिंग वसावे याने 198 गुण मिळवत तालुक्यात दुसरा, जिल्ह्यात तिसरा आणि राज्यात 52वा क्रमांक पटकावला. या यशामागे वर्गशिक्षक धरमदास गावित सर, मुख्याध्यापक हरिश्चंद्र नाईक सर, अंजने केंद्राचे केंद्रप्रमुख योगेश महाले सर तसेच तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी RB Chaure यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सत्कार समारंभाला गावचे सरपंच यशवंत वसावे, माजी सरपंच अनिल वसावे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा रीताताई वसावे, उपाध्यक्षा मीनाताई वसावे, सर्व सदस्य, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या या यशामुळे पंचक्रोशीसह संपूर्ण तालुक्यात शाळेचे नाव गौरवाने घेतले जात आहे, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
राज्यस्तरीय मंथन स्पर्धा परीक्षा ह्या संपूर्ण महाराष्ट्रभर 34 जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धा परीक्षेमध्ये जिल्हा परिषद शाळा तारपाड्याचे विद्यार्थी 16 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी इयत्ता तिसरीचे दोन विद्यार्थी तालुक्यात प्रथम आणि द्वितीय आलेले आहेत. तर यशप्रीत धरमदास गावित हा तालुक्यात प्रथम आहे, जिल्ह्यात नववा आणि राज्यामध्ये 30वा आहे. त्याला 300पैकी 242 मार्क्स मिळाले आहेत. त्यानंतर तालुक्यामध्ये दुसरा आलेला प्रीत देवी सिंग वसावे हा तालुक्यात दुसरा आहे, जिल्ह्यामध्ये 30वा आणि राज्यामध्ये 52वा आहे. याला 300पैकी 198 मार्क्स मिळालेले आहेत. तर या यशस्वी विद्यार्थ्यांचं आम्ही जिल्हा परिषद शाळा तारपाडा या ग्रामपंचायत तारपाडा सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य, सर्व गावकरी यांच्यातर्फे आम्ही या यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये खूप खूप यश प्राप्त हो, त्यांनी खूप अभ्यास करावा आणि भविष्यामध्ये चांगल्या UPSC, MPSC सारख्या स्पर्धा परीक्षा पास व्हाव्या आणि चांगल्या पदावर त्यांनी विराजमान व्हावं, एवढं बोलून माझे हे दोन शब्द संपवतो.
HELLO NAVAPUR NEWS संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.